नमस्कार सर्व शेळीपालक बंधू आणि भगिनींना आणि मेंढीपालक बंधू आणि भगिनींना आणि सर्व यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Kailash Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आपली फिरस्ती शेळीपालन आहे आणि बघा आता सर्व शेळ्या चरत आहेत शेतामध्ये सोबाबळीचा पाला खाण्यासाठी. काही वरती उड्या मारून खातायत, काही खालूनच खातायत, जसंच तोंड पुरण तसं खातायत बरं का पाला. तर आजचा आपल्या व्हिडिओमध्ये विषय असणार आहे मेंढी पालन चांगलं की शेळीपालन चांगलं. तर या विषयामधील आपण थोडा फरक पाहणार आहोत, फरक जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर चला, प्रथमतः आपण मेंढी पालन या विषयावरती थोडी चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, खूप दिवसापूर्वी म्हणजे साधारणपणे 25 वर्षापूर्वी मी मेंढीपालन केलं होतं. तर त्यावेळेसचा माझा मेंढीपालनाचा मी तुम्हाला विषय सांगत आहे, माहिती सांगत आहे त्या विषयाबद्दल. तर 25 वर्षापूर्वी मी मेंढीपालन केलं होतं आणि बघा त्या व्यवसायामध्ये नवीनच उतरलो होतो. पण म्हणजे त्यावेळेस परिस्थिती खूप गरीब आणि नाजूक परिस्थिती होती, खूप हालाकीचं जीवन होतं, खूप गरीब परिस्थिती होती आणि गरीब परिस्थितीमध्ये मेंढीपालन करणं खूप अवघड होतं त्यावेळेस. म्हणजे माझ्याकडं मेंढ्या वगैरे काहीच नव्हत्या आणि मग अशा पद्धतीत मेंढीपालन कसं करायचं, आपल्याकडं तर मेंढी पण नव्हती, शेळी पण नव्हती. तर कसं मेंढीपालन करायचं यावरती मला सोल्युशन मिळालं आणि माझ्याकडे एक रुपयासुद्धा नसताना मी मेंढीपालनाला सुरुवात केली. तर ती कशी सुरुवात केली तीच सर्व कहाणी हकीकत ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की माणूस गरीब जरी असला आणि त्याची इच्छाशक्ती जर चांगली असेल एखादा व्यवसाय करण्याची, तर नक्कीच त्याला कुठल्या ना कुठल्या प्रकारचा मार्ग निघत असतो, मार्ग मिळत असतो. आणि मला पण त्यावेळेस असाच मार्ग मिळाला आणि मी तिथून पुढे मेंढी पालनामध्ये पदार्पण केलं आणि मेंढीपालनाला सुरुवात केली. तर बघा माझी सुरुवात कशी झाली. त्यावेळेस माझ्याकडे एक रुपयासुद्धा नसताना मी मेंढीपालनाला सुरुवात केली. तर मी गरीब असल्यामुळं मी काय विचार केला, ठीक आहे आपण तर मेंढ्या विकत घेऊ शकत नाही, त्यांचं पालन करू शकत नाही. हा माझा मनामध्ये विचार सारखाच मला भेडसावत होता की पैसे नसताना मेंढीपालन कसं करायचं. तर मग मी डोकं चालवलं की आपल्याकडं तर मेंढ्या नाही आहे, मग आता मेंढीपालन कसं करायचं. तर मी एक असेच थोडे लांबचे होते, काही संपर्क नव्हता, पण त्यांच्याकडे मेंढ्या होत्या आणि त्यांना बोललो, बा म्हटलं मला मेंढीपालन करायचं आहे, पण माझ्याकडे तर पैसे नाही आहे, कसं मेंढीपालन करणार. तर मग त्यांनी मला खूप छान मस्त असं उत्तर दिलं. म्हटले ठीक आहे, असो तुमच्याकडे मेंढीपालन करण्यासाठी पैसे नाही आहे, ठीक आहे, तुम्ही काय करा म्हणे, आमच्याकडं 1.5 खंडी मेंढ्या आहेत. म्हणजे 1.5 खंडी म्हणजे त्यावेळेस 1.5 खंडी कशाला म्हणतात, तर बघा 20 मेंढ्यांची एक खंडी होते आणि 30 मेंढ्यांची 1.5 खंडी होते. तर अशा पद्धतीनं त्यांच्याकडे 1.5 खंडी मेंढ्या होत्या आणि ते म्हटले मेंढ्या नाही ना तुमच्याकडं, काही अडचण नाही, तुम्ही आमच्या मेंढ्या अर्धलीने सांभाळा. मग मला तर खूपच आनंद झाला. म्हटलं आपल्याकडे मेंढ्या नाही आहे, पण यांच्या मेंढ्या अर्धलीनं आपल्याला सांभाळायला भेटत आहे, याच्यापेक्षा आपलं मोठं भाग्य काय आहे. आणि म्हणून मग मी त्यांना होकार दिला आणि बघा त्यांच्या 1.5 खंडी मेंढ्या मी अर्धलीने घेतल्या. तर आता ती अर्धल त्याच्यामध्ये कशी होती बघा, 5 वर्ष मेंढ्या सांभाळायच्या आणि 5 वर्षामध्ये जेवढी वाढ होईल, खूट असेल किंवा होणारी वाढ, म्हणजे जो खूट आहे, खूट म्हणजे ज्या प्रॉपर आपण 30 मेंढ्या घेतलेल्या आहे आणि त्यांच्यापासून आपण पुढं काय मेंढ्या वाढवणार आहे, या जेवढ्या 5 वर्षानंतर सर्व मेंढ्या जेवढ्या होतील त्याच्यानंतर त्या मेंढ्यांमध्ये निमानिम वाटणी होणार आहे अशा पद्धतीने. आणि खुटाचे त्यावेळेसचे बाजारभाव ठरवले, म्हणजे खुटात जर आपल्याला अर्धल हवी असेल तर त्याचा एक भाव ठरवला आणि त्यावेळेस मला वाटते काहीतरी 25-30 हजार रुपये असा काहीतरी त्या खुटाचा भाव ठरवला आणि त्या 25-30 हजार रुपये खुटाचा भाव ठरवून अर्धलीप्रमाणे त्या मेंढी आपण 5 वर्षाच्या बोलीवर ठरवून घेतली. तर खुटात अर्धल जर हवी असेल तर तुम्हाला त्यावेळेस 5 वर्षानंतर ते 25-30 हजार रुपये त्यांना द्यायचे आणि सरसकट जेवढ्या तुम्ही मेंढ्या वाढवल्या आहेत त्याच्यामध्ये सर्वांच्यामध्ये वाटणी करून बराबर घ्यायची.
तर मी तयार झालो आणि अशा पद्धतीने मग मी मेंढीपालन व्यवसायाला सुरुवात केली. तर मित्रांनो बघा, मेंढीपालनाला त्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस काही अनुभव तर फार काहीसा नव्हता आणि मग मी त्या दीड खंडी मेंढ्या म्हणजे 30 मेंढ्या सांभाळायला सुरुवात केली. तर ते आता दीड खंडी मेंढ्या सांभाळत असताना त्यावेळेसचे आलेले खूप मोठे अनुभव आहेत. माझ्याकडे एकही मेंढी नसताना किंवा त्याच्यातला काही माहिती नसतानासुद्धा, पण मग त्याच्यामध्ये आता मेंढीपालनाचं कसं आहे माहिती आहे तुम्हाला, मेंढीपालन हे कायमस्वरूपी एका जागेवरती राहू शकत नाही किंवा एका जागेवरती आपण करू शकत नाही. म्हणजे त्यांना उन्हाळ्यामध्ये शेतामध्ये बसावं लागतं, थंडीमध्ये शेतामध्ये बसावं लागतं, पावसाळ्यामध्येच फक्त त्या घरी आपण ठेवू शकतो. तर मग अशा पद्धतीने मग त्यावेळेस पावसाळ्यामध्ये मी मेंढीपालन घरी वाडा वगैरे बनवला त्यांच्या घरी आणि असं ठरलं की बुवा चारा जर असेल तर बाहेर चारणीला जाऊ शकता, नाहीतर अन्यथा त्यांचं खूप मोठं रान होतं, त्यांच्या रानामध्येच त्या मेंढ्या चारायच्या. तर अशा पद्धतीने आम्ही ते मेंढीपालन केलं आणि मग बघा पुढं मेंढीपालन करायचं, मग पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये कशा प्रकारचा त्रास झाला मेंढीपालन करत असताना तुम्हाला सांगतो. त्यावेळेस शेतामध्ये मेंढ्या बसवायला लागायच्या, म्हणजे रात्रीचा शेतामध्ये तळ लावायचा आणि मग ती तळ म्हणजे वाघूर लावायची चौखण आणि त्या वाघुरीमध्ये रात्रीच्या त्या मेंढ्या कोंडायच्या आणि रात्रीचं शेतामध्ये बसायचं. मग त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो रात्रीची थंडी खूप लागते, कधीकधी पावसाचं जर वातावरण असेल तर रात्रीचा पाऊस पण येतो, अन्य प्राण्यांचंसुद्धा खूप त्यामध्ये भीती असते. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगतो उन्हाळ पावसाळा आणि खूप अवघड असतं. मेंढीपालन करणाऱ्या लोकांचा, व्यवसाय करणाऱ्या लोकांचं जीवन खूप अवघड असतं, कारण त्यांना घरदार नसतं, त्यांना कधी आज इथं तर उद्या तिथं, म्हणजे दर दिवस त्यांचा संसार त्यांना त्यांच्यासोबत घेऊन फिरावं लागतं. कधी शेतामध्ये असतात, कधी घरी, घरी तर शक्यतो नसतात, पण शेतामध्येच. आज आमचं शेत, उद्या दुसऱ्याचं शेत, उद्या तिसऱ्याचं शेत, अशा शेतामध्ये त्यांना तो वाडा उचलावा लागतो, वाडा न्यावा लागतो. त्याच्यामध्ये थंडी खूप असते, पाऊस असतो, वारा असतं, चिखल असतो. ह्या सर्व गोष्टीला सामोरं जाऊन मेंढीपालन त्यावेळेस मी केलं आणि तो मेंढीपालन व्यवसाय माझा सक्सेस पण झाला मित्रांनो. तर मी 5 वर्षे मेंढीपालन केल्याच्या नंतर माझ्या 5 वर्षामध्ये ज्या मी 30 मेंढ्या घेतल्या होत्या त्या 30 मेंढ्यांच्या मी 60 मेंढ्या केल्या, म्हणजे निम्म्याला निम्म्या मेंढ्या मी वाढवल्या आणि माझ्या 30 मेंढ्यांपासून माझ्या 60 मेंढ्या तयार झाल्या. आणि मग असं करता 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 तुम्हाला सांगतो 5 वर्षे पूर्ण झाले आणि 5 वर्षे पूर्ण झाल्याच्या नंतर मग त्या मेंढ्या वाटून घ्यायचं ठरलं. तर वाटून घेतल्याच्या नंतर मला परत दीड खंडी मेंढ्या वाटायला म्हणजे माझ्या वाट्याला आल्या आणि दीड खंडी मेंढ्या त्यांच्या वाट्याला गेल्या. असं म्हणजे 30 मेंढ्या त्यांना वाट्याला आल्या आणि 30 मेंढ्या माझ्या वाट्याला आल्या. तर मग मी काय केलं, त्या 30 मेंढ्या मग माझ्या स्वतःच्या झाल्या आणि त्यांना 25-30 हजार रुपये भरले आणि निमानिम वाटणी करून घेतली. अशा पद्धतीने मला त्या मेंढीपालनामध्ये माझ्या वाट्याला 30 मेंढ्या आल्या. तर आता हा झाला आपला मेंढीपालनावरती सगळा विषय झाला. तर शेळीपालनामध्ये थोडं वेगळं आहे. शेळीपालनामध्ये असं रानावनात कुठे रात्रीचं शक्यतो बसावं लागत नाही आणि पूर्वी खूप रान असायचं चरायला. त्यावेळेस इतकं रान होतं, तुम्हाला सांगतो मित्रांनो, कुठेही बागायती एरिया नव्हता. मेंढीपालन करायला खूप सोपं आणि मस्त साधन होतं. जिकडं पाहावं तिकडं सारं रानमाळ होतं. तसं आत्ता राहिलेलं नाही आहे. आत्ता खूप अवघड परिस्थिती झालेली आहे. शेळीपालन आपण बंदिस्त करू शकता, फिरिस्त थोडंफार करू शकता, गोठ्यामध्ये करू शकता. तसं मेंढ्यांचं नाही आहे. मेंढ्यांचं पालन जर करायचं जर म्हटलं तर त्यांना <clears throat> फिरावंच लागतं, दिवसभर रानामध्ये फिरावं लागतं, बंदिस्त त्या राहू शकत नाही. म्हणजे आत्ता मेंढीपालन हा व्यवसाय जवळजवळ मोडकळीस आलेला आहे, कारण त्याच्यामध्ये खूप कष्ट आहे, त्रास आहे. तर मी याच्यामधला हाच फरक तुम्हाला सांगत आहे की आता सध्याच्या वातावरणामध्ये शेळीपालन चांगलं आहे आणि त्या वातावरणामध्ये मेंढीपालन चांगलं होतं. तर याच्यामधून आपल्याला कोणता बोध घ्यायचा आहे, आपण कोणतं स्वीकारायचं आहे, हे सर्वस्वी आपल्या सर्वांचा विचार आहे. तर ठीक आहे, असो, व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे. तर ठीक असो, व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करून सांगायचा आहे आणि आवडल्यास आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करायचं आहे. तर खूप खूप धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचा मनापासून मी आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.